आषाढी वारीला पंढरपूरला गेलेले ahmednagarचे कीर्तनकार अजय महाराज बारस्कर यांची अलिशान कार जाळल्याची घटना घडली आहे. तर या प्रकरणी बारस्कर महाराज यांची कार कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं पेटवून दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी अजय महाराज बारस्कर यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका केली होती. त्यानंतर ते जास्त चर्चेत आलेत. तर आषाढी वारीसाठी अजय महाराज बारस्कर हे सोळा तारखेला पंढरपूरमध्ये आले होते. एकादशीच्या निमित्तानं ते पंढरपुरातच होते. त्यांनी पंढरपूर येथील पासष्ट एकराच्या पार्किंगमध्ये गाडी लावली होती. त्यानंतर ते गाडी परत घेण्यास गेले असता त्यांची गाडी जळाल्याचं निदर्शनास आलं. गाडीचं जळून कोळसा झालाय. कोणताही अवशेष शिल्लक नसल्याचं दिसत आहे. मात्र तर पंढरपूरमधील भटुंबरे गावातील पंडित शेंबडे यांच्या शेतात पार्क केलेली अजय बारस्कर यांची गाडी पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. त्यानंतर अजय महाराज बारस्कर यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात धाव घेतली असून या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र ही गाडी कोणी जाळली याचा आता पोलीस शोध घेत आहेत. Bureau report, news today twenty four.